याला बी 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी करून देऊ. या गाडीला चारही टायर बटन आहे.
2000
2019 मॉडल. ते संभाजीनगरमध्ये वाळूजमध्ये आमचा ऑफिस आहे. तर कस्टमर आपण हा कस्टमरनं आम्हाला तिडून त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे डॉक्युमेंट्स टाकले, 5 ते 6 दिवसात त्यांचं आपण पूर्ण आधार कार्ड, पॅन कार्ड त्यांचं लोनची कारवाई करून देऊ.
अच्छा, तर म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जे बाहेरचे सिटीमधील लोक आहेत, म्हणजे आपलं छत्रपती संभाजीनगर सोडून अदर शहरातले जे व्ह्युअर्स फॉलोअर असतील, त्यांना जे गाडी घेण्यात इच्छुक आहे, तर त्यांनी तिथनंच त्याचं Aadhaar card, PAN card वगैरे,
आधार हा सोडून हां जे घेणारे इच्छुक हां PAN card, लायसन हे आम्हाला टाकणे, त्यांच्या त्याच जिल्ह्यामध्ये लोन करून देऊ.
म्हणजे इकडे यायची गरज नाही.
हे इकडे यायची गरज नाही. एकदा यायचं, गाडी बघून घ्यायची, छान ट्रायल वगैरे मारून घ्यायची, पुरं इंजन वगैरे सगळं चेक करून घ्यायचं. आणि आमच्याकडे असे म्हणजे काय नाही त्या सांगते नाही संदीप भाऊ का गाड्या अरे ते तर इंजनमध्ये असेल तसे कस्टमरला फसवण्याचं काम नाही. एकदम त्यांनी काळजीपूर्वक येऊन बघून घेणे, गाडी चालू करून मागं पुढं एखादा मेकॅनिक आणून सगळं चेक करून आणि नंतर आम्हाला डॉक्युमेंट टाका. 4 ते 5 दिवसात, 6 दिवसात तुम्हाला लोन वगैरे पुरी कारवाई करून देऊ. 6व्या 7व्या दिवसात तुम्हाला गाडी घरी घेऊन जा तुम्हाला पूजासाठी.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. अलीम भाई, आता हा झाला इकडच्या साईडचा स्टॉक, बराच स्टॉक बाकी आहे. तर आता याच्यानंतर नेक्स्ट गाडी
नेक्स्ट पा मोठ्या गाड्या तर नंतर दाखवू आपण, कारण दोनच गाड्या अवेलेबल आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर जितो दोन आहे आमच्याकडे, दोन्ही 19च्या गाड्या, एक पेट्रोल आहे आणि एक डिझेल आहे. तर ही गाडी आहे 2019ची जितो, महिंद्रा जितो वा 7+16, म्हणजे मोठीवाली 7+16 ही गाडी आहे आणि 2019ची आहे आणि पेट्रोल गाडी बरं का. याच्यात ही पेट्रोल आहे, ही डिझेल आहे. ही पेट्रोल गाडी 3.5 लाख रुपये ऑफर आहे, 3,30,000मध्ये करून देऊ. याला बी 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी करून देऊ.
2000
या गाडीला चारही टायर बटन आहे, 2019 मॉडल.
ऑनर वगैरे
ऑनर हे फर्स्ट ऑनरच आहे बी.
फर्स्ट ऑनर.
हा लोकल नंबर आहे MS 16, Nagar number, Nagar RTO मध्ये गाडी आहे.
हो,
गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे, बॉडी वगैरे एकदम छान आहे, पेट्रोल गाडी.
फायनल किंमत किती सांगितली तुम्ही?
हिची 3,30,000 रुपये करून देऊ. 3,51,000, 3,50,000 रुपये प्राईज आहे. 3.20, 3.25, 3.30 पर्यंत फायनल करून देऊ.
किती द्यायचे डाऊन पेमेंट?
हिला तरी 50 ते 60 हजार, 60,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल.
60,000.
हा, कारण ही थोडी जितोय ना, हिला लोन वगैरे थोडी फॅसिलिटी कमी राहते, त्याच्याकरता 50 ते 60 हजार, 60,000 रुपये.
ओव्हरऑल गाडी भाऊ
चारी टायर नवीन आहे गाडीला, गाडी छान अशा कंडिशनमध्ये, फर्स्ट ऑनरमध्ये गाडी.
काय मायलेज आहे गाडी?
या गाडीला संदीप भाऊ सरासर आपले हेच 18 ते 20चा अवरेज, जास्त बी देते.
18, 20, 22 बी देऊ शकते.
टायर वगैरे कसे?
चांगले टायर आहे, चारही टायर बटन आहे गाडीला.
भाऊ, 2000
पेपर नवीन आहे या गाडीची बी. 2019 मॉडल, पेपर नवीन, 2 वर्षाची पासिंग, एका वर्षाचा इन्शुरन्स. 3-3.5 लाख रुपये प्राइस आहे. 3,31,000 मध्ये फायनल करून देऊ आणि लोन बी करून देऊ या गाडीवर.
किती द्यायचे तुम्हाला?
याला 60,000 रुपये डाऊन पेमेंट, 50 ते 60 हजार रुपये.
60,000.
जेवढं झालं तेवढं आम्ही कव्हर करून देऊ कस्टमरला, कारण कस्टमर नाराज होऊन जायला नाही पाहिजे.
ते इथं आल्याच्या नंतर समोरासमोर होईल काय?
हां, समोर समोर फायनान्सवाले आपल्याकडे अवेलेबल राहते. जे काय कंपनीचं त्यांना लोन लागलं, महिंद्रा आपलं, सॉरी, चोला, HDB, कोणती बी बँक असो, त्यांना लोन करून देऊ, त्यांच्या जिल्ह्यामध्ये करून देऊ.
कुठली बी बँक असो.
ही गाडी 2019ची जितोच आहे, महिंद्रा जितो, 2019 डिझेल गाडी आहे. 7+16, जितो प्लस 7+16 आहे. 2019ची. या गाडीची प्राईस 3,51,000 रुपये आहे. हिला बी कमी जास्त करून देऊ. हिचे पेपर रनिंग आहे. टायर चारी बटन आहे संदीप भाऊ, चारी नवीन टाकून आलेली गाडी.
चारी टायर नव्हे.
चारही टायर नवीन टाकून आलेली गाडी.
भाऊ, काय राहणार आहे डिटेल?
या गाडीची किंमत 3,51,000 रुपये आहे. हिला बी कमी जास्त करून देऊ. 60 ते 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी बी करून देऊ तुम्हाला.
फायनल किती द्याल?
फायनल ही गाडी 3,40,000 पर्यंत देऊ.
3,40,000.
हा, डिझेल गाडी.
ऑन the table बसल्यावर थोडंफार अजून कमी करू.
त्याच्यात बी कमी जास्त करून देऊ.
Okay, next.
Next गाडी संदीप भाऊ, आपल्याकडे महिंद्रा 1.3 गाडी सेल झालेली आहे, 2019, सॉरी, 21.
कितीत दिली भाऊ गाडी?
ही गाडी 2021ची आहे. टायर एकदम गुड कंडिशन आहे, गाडी एकदम ओरिजिनल आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे आणि गाडी किती चाललेली होती? 20-21 हजार किलोमीटर चाललेली होती. ही गाडी 7,60,000 रुपयामध्ये दिली. 8 लाख रुपये प्राइस ठेवली होती, 7,60,000 रुपयामध्ये दिली.
सेन्सर आहे का?
हो, 2021ची आहे ना, BS6 आहे, BS6 आहे. या गाडीवर आम्ही कस्टमरला 7 लाख रुपये लोन बी करून दिलेलं आहे. 50,000, 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी कस्टमरला दिलेली आहे. 2021 मॉडल. अजून अवेलेबल आमच्याकडे एक 4 ते 5 दिवसामध्ये 20, 21, 22च्या गाड्या येणार आहे.
आठ एक गाड्या इथे.
हा, 8-10 गाड्या महिंद्रा बलेरो, कारण बलेरोचा आमच्याकडे जास्त स्टॉक राहतो. बलेरो, त्याच्यानंतर टाटा इंट्रा, टाटा एसी आणि अशोक लेलँड दोस्त. त्याच्यानंतर ही टाटा टाटा एसी छोटा ती 2020 मॉडल आहे, गोल्ड लाईटवाली आहे, गोल्ड, 2020 मॉडल आहे. या गाडीची प्राइस 4 लाख रुपये ठेवलेली आहे, परंतु ही गाडी 3,61,000 रुपयामध्ये फायनल देऊ आपण.
3 लाख फायनल.
3,61,000मध्ये फायनल. या गाडीचे पेपर रनिंग आहे, टायर बी चार बटन आहे गाडीला.
2020ची डिझेल गाडी आहे, BS6मध्येच आहे ती बी. या गाडीची अशी खासियत ठेवू आपण संदीप भाऊ, या गाडीला फक्त 30,000 रुपये आणा.
30,000.
30,000 रुपये.
कोणती गाडी आहे?
टाटा एसी छोटा हत्ती, 2020 मॉडल.
30,000 डाऊन पेमेंट.
30,000च आणा फक्त. ॲग्रीमेंट खर्च, नावावर करायचं खर्च. 30,000 रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
2000
2020ची आहे, 4 लाख रुपये प्राईज आहे, 3,61,000मध्ये फायनल देऊ. 30,000 रुपये डाऊन पेमेंट आणा फक्त.
ऑनर?
हा, सेकंड ऑनरमध्ये आहे. नाही नाही, सॉरी, फर्स्ट ऑनर गाडी.
First owner.
First owner गाडी, चारी टायर बटन आहे आणि पेपर रनिंग आहे, नवीन आहे, रनिंग आहे, म्हणजे अजून आहे 8-10 महिन्याचे पेपर आहे अजून. टाटा एसी छोटा हत्ती, चारी टायर बटन आहे.
Tata छोटा हत्ती. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे अशोक लेलँड दोस्त 4 बोल्टी, 2016 मॉडल आहे. अशोक लेलँड दोस्त 2016, 4 बोल्टी गाडी आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे, चारी टायर बटन आहे गाडीला. या गाडीची पेपर नवीन राहणार आहे, एका वर्षाचा इन्शुरन्स आहे, 2 वर्षाची पासिंग आहे. आणि या गाडीची प्राइस ठेवलेली 4.5 लाख रुपये.
4.5 लाख.
4.5 लाख रुपये. पण ही गाडी आम्ही फायनल फायनल देऊ 4,21,000मध्ये.
4 लाख 21.
4,21,000 रुपये. आणि ह्या गाडीला बी 41,000 रुपये डाऊन पेमेंट आणा फक्त.
41.
हा, कस्टमरला आमच्याकडे धमाका ऑफर आहे.
किती?
41,000 रुपये डाऊन पेमेंट.
कधीची गाडी आहे?
2016.
फक्त 41,000 देणार.
41,000 रुपये डाऊन पेमेंट आणा, कारण आमचं एएस अजून आज ह्या हप्त्यामध्येच ओपनिंग झालेली आहे. भंपर धमाका देऊ राहिलो आम्ही. ती एक टाटा एस दाखिली, त्याच्यानंतर ही अशोक लेलँड दोस्त, 41,000 रुपये डाऊन पेमेंट आणा, ही गाडी घेऊन जा 4,21,000 रुपये. हिच्यावर तुम्हाला फक्त 41,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल, बाकीचं लोन करून देऊ.
2000 Owner?
2016 model. First owner.
First owner.
First owner गाडी.
कंडिशन?
छान अशा कंडिशन में, ओरिजिनल पेंट आहे हो संदीप भाऊ, काहीच नाही, पुरा ओरिजिनल पेंट मध्ये गाडी. 2016, 4 लाख रुपये, सॉरी, 4 4.5 लाख रुपये प्राइस आहे. 4,21,000 मध्ये फायनल देऊ. 40,000 रुपये, 41,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ. त्याच्यानंतर ही intra, Tata intra, Tata intra V10.
अच्छा, V10 आहे.
V10 आहे, 2021ची गाडी आहे. 5.5 लाख रुपये प्राइस आहे, 5,25,000मध्ये फायनल देऊ ही गाडी. इंट्रा, चारी टायर बटन आहे, गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये बनलेली आहे.
किती द्यायची या गाडीसाठी?
या गाडीला आपल्याला 60,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल.
60,000.
60,000 रुपये, 60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
2000
2021 मॉडल.
2021.
हा, पेपर नवीन याचे आणि टायर बटन आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे, छान अशा कंडिशनमध्ये आहे, बीड लोकल नंबरमध्ये गाडी आहे आणि मुछेवाले बाबा बी सोबत.
<laughs>
कस्टमर ए भाजी तरकारी त्यांच्यासारखी त्यांच्याकरता ही गाडी टायमिंगवाली गाड्या. दोन गाड्या आमच्याकडे अवेलेबल आहे इंट्रा.
त्याच्यानंतर सेम अशोक लेलँड दोस्त 2015 मॉडल, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकल नंबरमध्ये आहे. टायरा बटन आहे गाडीला. 2015ची गाडी आहे. गाडीचे एक एक वर्षाचे पेपर आहे आणि ह्या गाडीची प्राईस ठेवलेली आहे 4 लाख रुपये. 3,80,000 रुपये फायनल करून देऊ आणि 3.5 लाख रुपये लोन बी मारून देऊ या गाडीवर.
3,80,000
3,80,000 रुपये, 3.5 लाख रुपये लोन मारून देऊ. 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी बी घेऊन जा.
देऊन टाकणार.
देऊन टाकणार कस्टमरला आम्ही ना संदीप, कस्टमर आल्यावर नाराज व्हायला नको आमच्याकडे.
किती द्यायचे? तर किती द्यायचे गाडीसाठी?
30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट आणा या गाडीला बी.
2000.
2015 मॉडल, 4 लाख रुपये प्राईस आहे. 3,80,000 मध्ये करून देऊ. त्याच्यात बी अजून करून देऊ कमी जास्त. टायरा वगैरे छान आहे. लोकल औरंगाबाद नंबरमध्ये गाडी आहे आणि एक एक वर्षाचे पेपर आहे या गाडीला. त्याच्यानंतर ही टाटा जीप 2019 मॉडल, डब्बा बनलेला आहे संदीप भाऊ. जे काही कस्टमर आहे, कंपन्यावाले वगैरे, ज्यांना डब्यासोबत गाडी लागते, कंटेनर डब्बा आहे,
तर हे सेटरचा डब्बा आहे का असंच दररोज?
उघडणारा डब्बा आहे.
अच्छा,
या डब्याला बनवण्याचे जितकं खर्च येतं तितक्यात गाडीच देऊ राहिलो आम्ही.
काय राहणार आहे डिटेल?
या गाडीची किंमत आम्ही ठेवलेली आहे 2,40,000 रुपये.
2,40,000.
2,40,000 रुपये ठेवलेली आहे. 2,21,000 मध्ये गाडी देऊ. 2019ची आहे. टायरा वगैरे बटन आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी फक्त 14,000 किलोमीटर चाललेली आहे. मागं डब्बा आहे. डब्बा दाखवून द्या सगळ्या आपल्या कस्टमरला संदीप भाऊ, कारण बरेचसे कस्टमर म्हणते, यार गाडीचं मागचं काही दाखवलं नाही तुम्ही. गाडी डब्यामध्ये आहे, कंटेनर डब्यामध्ये आहे. MH 44 मध्ये 2019ची गाडी आहे. पेपर हिची बी नवीन आहे. टायरा वगैरे चांगले आहे. 2,40,000 रुपये, सॉरी, 2,30,000 रुपये प्राईज आहे.
तर भाऊ लोन होतं की याच्यावर?
हिच्यावर लोन होतं संदीप भाऊ, पण थोडं कमी होतं, कारण टाटा जीप आहे ना, तर याला फायनान्स कंपन्या थोडं कमी लोन देते.
अच्छा, तरी किती?
तरी या गाडीला 80,000 रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल, 70-80 हजार रुपये, कारण याला लोन कमी होतं.
70-80.
आणि बरेचसे आमचे कस्टमर असे रोकडा पेमेंटमध्ये घेऊन जाते, कॅश पेमेंटमध्ये.
हा हा
2-2.5 लाख रुपये काय मायने ठेवते हो.
नाही, हा
तरी पण जे जे गोरगरीब आपले कस्टमर आहे त्यांना आपण नाराज नाही करणार. 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही बी गाडी करून देऊ. 2019 मॉडेल. त्याच्यानंतर सेम टाटा जीप एक्सल 2019 मॉडेल.
एक्सेल
ते डब्बा आहे, हे ओपन बॉडी. ते डब्यामध्ये हे ओपन बॉडी 2019ची आहे. पेपर वगैरे नवीन आहे या गाडीचे. श्रीरामपूर RTO गाडी आहे. गाडी ओरिजिनल ओरिजिनल आहे. टायरा वगैरे बी छान आहे गाडीला. बॅटरी वगैरे नवीन टाकेले. गाडी ही बी कमी चालेल आहे.
एक मिनिमम 35-40 हजार, सॉरी, हा 35-40 हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी. ही बी फर्स्ट ओनरमध्येच आहे गाडी. या गाडीची प्राइस ठेवली 2,21,000 रुपये.
2 लाख.
2,21,000 रुपये. पण ही गाडी 2 लाख रुपयामध्ये देऊन टाकू आपण.
फायनल फायनल
फायनल फायनल 2 लाख रुपयामध्ये देऊन टाकू. आणि ह्या गाडीला बी 60 ते 70 हजार रुपये डाउन पेमेंट भरावं लागेल.
60 ते 70 हजार.
60 ते 70 हजार रुपये.
कंडिशन वगैरे?
छान कंडिशनमध्ये ओरिजिनल ओरिजिनल गाडी. दोन्ही गाड्या ओरिजिनल पेंट, ओरिजिनल ओरिजिनल गाड्या आहे. टायर वगैरे छान आहे गाड्याला, कमी चाललेले आहे. आणि हे एक गाडी पॅक डब्यामध्ये आहे आणि एक गाडी ओपन बॉडीमध्ये आहे.
भाऊ, आपला ॲड्रेस?
आमचा ॲड्रेस AS Motors, Waluj, Waluj, Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar. जर कोणी बरेचसे कस्टमर आमचे बाहेरून येतात तर त्यांना ॲड्रेस सापडत नाही, कारण कोणत्या दिशेने तेच सांगता येणार नाही त्यांना. तर आपण जर पुण्याहून इकडे येतात, औरंगाबाद सिटीमध्ये जर येत असेल तर वाळूजच्या 1 किलोमीटर पुढं आमचा ऑफिस आहे, 1 किलोमीटर लेफ्ट साईडला. आणि जर आपलं औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरहून जर तुम्ही नगरकडे किंवा पुण्याकडे जात असाल तर गरवारे कंपनी लागती, वाळूजची गरवारे कंपनी. त्याच्या बाजूला इंडियन पेट्रोल पंप आहे आणि इंडियन पेट्रोल पंपाच्या बगलमध्येच आपली AS Motors.
भाऊ, अपकमिंग स्टॉकबद्दल थोडक्यात माहिती द्या. बिगर ट्रक जे आहे ते किती राहणार, कोणकोणते राहणार?
आमच्याकडे 10 टनमध्ये 11-14, 30-15, 30-16, 30-19 हे सगळे अवेलेबल राहणार आहे 20 तारखेच्या नंतर. सध्या आमच्याकडे दोन गाड्या आहेत, ते बी दाखवून द्या संदीप भाऊ. एक 909 आहे, टाटा 909, 17 फुटी, 6 टनवाली, MH 04मध्ये आहे. आणि त्याच्यानंतर MH 05मध्ये 1109 आहे, 2015-16ची आहे.
त्याची डिटेल तुम्ही मागून घेऊ शकता तुम्हाला.
हा, त्याची डिटेल टाकून देऊ आपण आणि त्यांची प्राइस बी सांगून देऊ का मी?
हा, सांगा.
2011ची गाडी, 909, टाटा 909, 17 फुटी, पेपर नवीन आहे एक एक वर्षाचे. ह्या गाडी ओरिजिनल ओरिजिनल शोमध्ये आहे. बॉडी थोडीशी 19-20 आहे, म्हणजे ते थोडं बनेली नाही ना अजून. तर त्या गाडीची प्राइस साडेतीन, सॉरी, 4.5 लाख रुपये ठेवलेली आहे. कमी जास्त करून देऊ. एक एक वर्षाचे पेपर, दोन टायर नवीन आहे समोरचे, बागचे मागचे, एक जोडी रिमोट आहे आणि एक जोडी लोकल आहे. 4.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून देऊ. आणि त्या गाडीला बी 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट आणून घेऊन जा तुम्ही.
70-80 हजार रुपये.
हा, त्या गाडीला 70 पासून बी कमी करून देऊ. जर औरंगाबादचा कस्टमर असेल तर त्यांना 3.5 लाख रुपये लोन करून देऊ आपण.
फोन नंबर भाऊ?
आमचा फोन नंबर दोन नंबर आहे पहा. एक 7588701776 आणि एक सोहेल भाऊचा आहे आमच्या 9423 9423 6959 31.
अच्छा,
तरी पण आपल्या याच्यावर दाखवून द्या संदीप भाऊ.
मी दाखवू.
बॅनरवर दोन्ही नंबर आहे, त्या साईडला या साईडला दोन्ही नंबर आहे. आणि बॅनरवर जेवढे काही गाड्या दिसत असेल तेवढे आम्ही तुम्हाला अवेलेबल बी करून देऊ.